गणरायाच्या आगमनाची तयारी.
नमस्कार, मी विनोद परब, मालवण दांडी या गावातील राहणार आहे आणि मी जे गणेश.
तर नमस्कार, मी अमित वेंगुर्लेकर आणि आज आपण भेटणार आहोत विनोद परब यांची चित्रशाळा. तर जाणून घेणार आहोत. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. आणि तुम्ही पाहू शकताय की पावसाची रिपरिप सुरूच आहे कोकणामध्ये, म्हणजे मालवणमध्ये आहो आज आपण. तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ, एक वेगळ्या पद्धतीचा ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आणि हा ब्लॉग असणार आहे एका वेगळ्या व्यक्तिमत्वाचा आणि एका वेगळ्या कामाचा. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की दशावतार, दशावतारातले कलाकार हे दशावताराची जेव्हा नाटकं सुरू असतात तेव्हा ते दशावतार करत असतात आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे दशावतार झाल्यानंतर हे काय करतात, म्हणजे आम्ही लहान असताना आम्हाला वाटायचं ह्या दशावतारात राजा आहे तर तो राजा पुढे काय करतो. तर आज आपण पाहणार आहोत असंच एक अवलिया व्यक्तिमत्व जे दशावतारामध्ये स्त्रीपाठ करतात आणि गोवा राज्य तसे महाराष्ट्रामध्ये ह्याने बरेचसे प्रयोग केलेले आहेत आणि बरेचसे प्राईज पण घेतलेले आहेत, पुरस्कार पण घेतलेले आहेत. अशा एका व्यक्तिमत्वाला आज आपण भेटणार आहोत आणि ती व्यक्ती काय करते ते आपण पाहणार आहोत. तर हा मित्र मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला काही इंटरेस्टिंग पाहायला मिळणार आहे आणि खूप चांगली गोष्ट तुम्हाला पाहायला मिळणार की दशावतारातले कलाकार करतात काय.
गणरायाच्या आगमनाची तयारी आणि अवघेच काहीच दिवस उरले आहेत गणरायाच्या आगमनाला. तर कोकणात होतं गणरायाच्या आगमनाची तयारी, तर तयारी होते आणि ते गणपती शाळा, जिथे चित्रशाळा असं बोललं जातं आणि तिथे जिथे घडवलं जातं, आकार दिला जातो, रंग दिला जातो, अशाच ठिकाणी आज आपण आलो आहोत. आणि ते काम जे गणरायाच्या तयारीचं जे काम आहे किंवा गणरायाच्या आगमनाचं काम आहे, मूर्तीचं काम आहे, ते जो कलाकार करतोय असा विनोद परब हा एक नावाजलेला दशावतारातील कलाकार आहे. स्त्री पार्ट भूमिका बजावणारा एक उत्कृष्ट चांगला कलाकार. ह्याच्या इथे आपण आलेलो आहोत चित्रशाळेमध्ये आणि तिथे गणपतीची जी घडवण घडवण असते ती इथे पूर्ण केली जाते. अशा ठिकाणी आपण आलो आहोत आणि आज आपण पाहणार आहोत आणि त्याच्याकडनं ऐकणार आहोत की कसं हे सगळं केलं जातं आणि ह्या टाईम टायमिंग ह्या टायमिंगला म्हणजे गणपतीच्या काही दिवस पहिले हे कसं तो फेस करतो आणि कसं त्याला त्या कार्याला त्याला आवड आहे हे त्या नमस्कार, मी अमित वेंगुर्लेकर आणि आज आपण भेटणार आहोत विनोद परब यांची चित्रशाळा. तर जाणून घेणार आहोत की गणपती बाप्पाची कशी तयारी केली जाते आणि कशी मूर्तीची घडण केली जाते हे विनोदकडनं आपण जाणून घेणार आहोत आणि विनोदच्या या कार्याबद्दल जाणून घेणार आहोत आणि इतर वेळेला तो काय करतो आणि कशा प्रकारे गणपतीसाठी अगोदर किती महिने तो सुरुवात करतो आणि मूर्तीची कशी घडण करतो हे आपण जाणून घेणार आहोत. तर विनोद नमस्कार.
नमस्कार.
तर मला विचारायचं आहे की ही कधीपासून तयारी केली जाते आणि माती पासून ते गणपती बाप्पा घडवण्यापर्यंत हे किती महिने अगोदर केलं जातं, त्याच्याबद्दल थोडी माहिती सांग.
नमस्कार. नमस्कार, मी विनोद परब, मालवण दांडी या गावातील राहणार आहे आणि मी जे गणेश मूर्ती काम करतो ती मला आता वीस वर्ष होत आली गणेश मूर्ती काम करतो. पण त्या अगोदर या वीस वर्षात मी ज्यांच्याकडे कला शिकलो ते माझे गुरुवर्य म्हणजे अशोकजी तोडणकर यांच्यानी मला ही सारी कला दिली. सारी कला म्हणण्यापेक्षा म्हणजे जे मूर्तिकाम मूर्ती कलाकार करतो म्हणजे माती मळण्यापासून ते मूर्ती घडवण्यापर्यंत सगळी कला त्यांनी मला दिली. आणि जे साचा असतात गणेश मूर्ती बनवायचे ते साचा पण कसे भरावे, कशा पद्धतीत भरावे आणि योग्य ती माती त्या साच्यामध्ये नीट लावून गणपतीची मूर्ती कशी हुबेहूब बाहेर येईल हे स सर्व कला त्यांनी मला दिली. एवढंच नाही तर म्हणजे पूर्ण शिक्षण दिलं मला. गणपती पेंटिंग करण्यापासून ते गणपतीचे आपण जे म्हणतो म्हणजे जे डोळे उघडले जातात म्हणजे त्याला लेखणी असं काम म्हणतात, ते लेखणीचं कामही त्यांनी मला शिकविलं. आणि ते मी अगदी लहानपणापासून म्हणजे सहावीत असल्यापासून मी त्यांच्या शाळेमध्ये जायचो आणि त्याच्यानंतर पुढे पुढे त्यांनी मला ती कला दाखवत गेले आणि त्यांनी म्हणजे त्यांनीच मला घडवलं असं मी म्हणेन या कलेत. आणि आता मी माझी स्वतःची विनायक चित्रशाळा म्हणून मी माझी कार्यशाळा सुरुवात केली आणि ह्या चित्रशाळेत मी पन्नास ते साठ मूर्त्या बनवितो.
तर आता आपण ऐकलं की मा माननीय अशोक तोडणकर यांची जी चित्रशाळा आहे ती इथून दांडी याच भागात आहे, मोरेश्वरवाडी इथे आहे. आणि त्या चित्रशाळेमध्ये विनोद हा वयाच्या म्हणजे सहावीत असल्यापासून म्हणजे सहावीत असल्यापासून तो तिकडे जायचा. म्हणजे ह्याला पहिल्यापासून गणेश मूर्ती घडवण्याची आवड होती लहान असल्यापासून आणि तेव्हापासून तो शिकतो आहे. आणि आता तो स्वतःची मूर्तिशाळा म्हणजे विनायक चित्रशाळा अशी त्याने इथे दांडीवर त्याच्या घरी चित्रशाळा चालू केली आहे आणि तिथे जवळजवळ पन्नास श्रींच्या मूर्ती असतात.
चित्रशाळा.
आणि आता जसं सांगितलं विनोदने की डोळे म्हणजे डोळे उघडणं ही पद्धत म्हणजे त्याच्याबद्दल थोडं विनोदकडनं ऐकून घेऊया की डोळ्यांबद्दल म्हणजे खूप नजरेवर खूप खूप हे असतं, लक्ष असतं लोकांचं आणि श्रींची नजर ही खूप महत्त्वाची असते मूर्तीमध्ये. त्याच्याबद्दल थोडं विनोदकडनं जाणून घेऊया. तर विनोद,
नक्कीच मी सारी जी मला कला दिली त्याच्याबद्दल मी नक्कीच काहीतरी सांगेन, कारण श्रींची मूर्तीचे नेत्र उघडणं तेवढं सोपं काम नाही आहे. कारण बरेच कलाकारांना ते अवघड असतं की श्रींचे मूर्तीचे डोळे उघडणं हे खूप नाजूक काम आहे आणि ते एकांतवासात करावं लागतं. असं नाही की गडबडाट असतो तिथे ते केलं जात नाही, तर मन लागत नाही आणि एकाग्रता होत नाही. श्रींच्या मूर्तीचे नेत्र उघडताना एकाग्रता हवी, जेणेकरून ती मूर्ती आकर्षक आणि सुबक दिसायला हवी. आणि नेत्र उघडताना म्हणजे खरंच तर मी तर अगदी नेत्र उघडायच्या अगोदर पहिले प्रथम ज्या मूर्तीचे नेत्र उघडायचे असेल तर मी खरंच त्या गणपतीला विनम्र होऊन त्याच्या चरणी एक अगरबत्ती लावून मी त्याला सांगतो, ही जी तुम्हाला कला दिली आहेस ती खरंच लोकांपर्यंत पोचू दे आणि माझंही नाव लौकिक होऊ दे आणि सर्वांना चा मूर्त्या चांगल्या आ आवडू देत माझ्या शाळेतल्या, असं मी त्याला सांगतो. नेत्र उघडायला मी सुरुवात करतो. आणि खरंच आत्तापर्यंत ज्या ज्या मूर्त्या ज्या ज्या मी लोकांना दिल्या त्यांना स सर्वांना आवडल्या आणि सारेजण सांगतात की पेंटिंग पण तुझं चांगलं आहे, अशी बऱ्याच जणांकडून मला प्रशंसासुद्धा मिळाली. असं.
तर आता ऐकलं आपण की नेत्र उघडणं म्हणजे एक श्रींची नजर ह्याच्यात किती म्हणजे एक भावनिकता आहे. आणि म्हणजे जसं विनोदा विनोदने आपल्याला सांगितलं की म्हणजे नेत्र उघडताना तो श्रींना नमन करतो आणि एक माझ्याकडनं चांगली कला घडू दे, म्हणजे कलेचा जसं आपण आधी वंदू तुझं मोर आहे असं आपण म्हणतो, त्याच्यामुळे तो बोलला की मी जेव्हा नेत्राचं काम करतो तेव्हा मी श्रींना आठवण करून मी माझ्याकडनं एक चांगलं काम होऊ दे आणि एक चांगली माझं काम चार लोकांपर्यंत पोचू दे, हे तो विनम्र होऊन ते काम करतो. म्हणजे पूर्ण मूर्ती आणि नेत्र ह्याच्यामध्ये जो फरक आहे, एक नजर, एक जे आपण पहिली आपण मूर्ती जेव्हा घरी आणताना नजर बघितली जाते मूर्तीची, ती कला किती महत्त्वाची आहे हे त्याने विनोदने आपल्याला आता स्पष्ट केलं आहे की मी पहिली श्रींना नम्र होऊन मी नंतर नेत्राचं काम करायला घेतो, हे महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे विनोदने आपल्यापर्यंत पोहोचवली. तर विनोद, आता एक गोष्ट तुला विचारायची आहे मला की चिकन म्हणजे आपली ही माती म्हणतो आपण, चिकन माती जी मूर्तीला वापरली जाते आणि आत्ताचे जे वाढत चाललेलं प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती म्हणजे जे आता वाढत चाललेलं आहे क्रेज, तर त्याच्याबद्दल तुला काय वाटतं की माती मिळवण्यासाठी काही अडचण होते आहे का, की प्लॅस्टरचे गणपतीची मागणी जास्त आहे तर मातीचे गणपती कुठेतरी लोप होत चालले आहे का कलाई, म्हणजे त्याच्याबद्दल थोडं सांगू शकशील?
हो. हां. हो, नक्कीच.
पर्यावरणपूरक म्हणायचे झाले तर ह्या मातीच्याच मूर्ती आहेत, पी ओ पीच्या नाही. पण लोकांची मागणी जास्त ती पी ओ पीच्या मूर्त्या मूर्त्यांकडे आहे. जास्त ते सिंधुदुर्गात सिंधुदुर्गाच नव्हे तर बऱ्याच ठिकाणी पी ओ पीच्या मूर्ती मागवल्या जातात. पण शक्यतो पी ओ पीच्या मूर्ती पाण्यात हे विसर्जन होत नाही त्यांचं, बऱ्याच ठिकाणी मी ऐकलं आहे. पण आमच्या इकडे पण ह्या मालवणमध्ये दांडी एरियात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शाळांमध्ये पी ओ पीच्या मूर्त्या मागवतात, समुद्रात नेऊन विसर्जन करतात. पण काही काही वेळी असं होतं की समुद्रात विसर्जन केलेल्या मूर्त्या समुद्राच्या काठावर येऊन लागतात लाटांमुळे. पण ते जर माझं म्हणणं तर असं आहे, जर ते तुम्ही व्यवस्थित त्यांचं विसर्जन केलं, म्हणजे खोल समुद्रात जाऊन जर विसर्जन केलं तर ते पुनश्च मागे येणार नाहीत असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे लोकांनी पण जे आपण भक्तिभावाने श्रद्धेने जी आपण चतुर्थी चतुर्थीला गणेश मूर्ती आणतो तिचं व्यवस्थितरित्या विसर्जन व्हावं असं मला तरी वाटतं. म्हणून जर शक्य असेल तर त्यांनी होड्यांमध्ये मूर्ती घेऊन लांब खोल समुद्रात ती मूर्ती विसर्जन करावी, जेणेकरून पुनश्च ती काठावर लागणार नाही याची खबरदारी सर्वांनी घ्यायला हवी. आणि शक्यतो मातीच्या मूर्त्या चांगल्या आहेत, एवढं तर लोकांना काही अंशी मातीच्या मूर्त्या ह्या जड जातात उचलण्यासाठी, तर त्या मूर्त्या जर तुम्हाला जड जात असतील तर आता इको फ्रेंडली पण मूर्त्या आल्या आहेत, कागदी लगदाच्या, शाडू माती मिक्सिंग असं सर्व ज्या काही मूर्त्या आल्या आहेत. पुन्हा गोमय मूर्त्या आल्या आहेत. गोमय मूर्ती ही पण चांगली आहे आणि हलकी आहे, वजनाला हेवी नाही आहे तेवढी, ती पण सहजरित्या कोणी उचलून नेऊ शकतो. कागदी लगदाच्या आहेत त्या पण चार फुटाची मूर्ती दोघेजण नेऊ शकतात. मग ती जरी मूर्ती तुम्ही पूजनाला लावली तरी ती योग्य आहे. म्हणून शक्यतो पी ओ पीच्या मूर्त्या लावू नका असं मी म्हणेन. पण आता काय करणार, लोकांची पण मागणी पण पी ओ पीकडे तेवढीच आहे, कारण त्या मूर्ती नक्षीकाम जास्त असतं, त्याच्यामुळे लोक आकर्षित होतात त्या डिझाईन बघून, वजनाला हलकी असते, म्हणून लोक शक्यतो पी ओ पीच्या मूर्त्या मागवतात.
वजनाला हलकी पण असते,
मा असं नाही की माझ्या शाळेमध्ये येतात पी ओ पीच्या, आता जी गिराईक आहे त्यांना तर ती द्यावीच लागते, मग त्यांना काही अडवू शकत नाही आपण, म्हणून मी पण देतो त्यांना पी ओची पी ओ पीच्या मूर्त्या.
बरोबर, नाही बोलू शकत नाही.
पण त्यांना मी एकच सांगतो की जर तुम्हाला विसर्जन करायचे असतात तर खोल समुद्रात नेऊन त्या विसर्जन करा, जेणेकरून ते पुनश्च समुद्र किनाऱ्यावर दिसणार नाही, असं मी तर बऱ्याच जणांना सांगतो. आणि माती ही आपल्याला मुबलक प्रमाणात मिळते, त्यात अडचण कुठलीही नाही. आमच्या इथे मालवणमध्ये गोळवण जे गाव आहे तिथे आपा गावडे की आबा गावडे म्हणून आहे, ते माती देतात. चिकण माती जी आहे ती चॉकलेटी कलरची असते, काळ्या रंगाची असते, अशी ती माती ते उपलब्ध करून देतात सगळ्यांना.
आणि त्याच्यामुळे मातीसाठी काही कठीण नाही आहे. आणि आता तर माती मिक्सिंग करून त्यात कागदी लगदा घालून ह्या पण सुंदर मूर्त्या तयार होतात. मी पण ह्या वर्षीच म्हणजे एक तो प्रयोग ट्राय केला आहे. आणि दुसरा म्हणजे गोमय पण मूर्ती मी बनविली आहे.
हां, जरा मूर्तीची दाखवा. आणि गोमय हा नवीन शब्द आहे, जरा त्याच्याबद्दल जरा सांग व्यवस्थित.
ही गोमय गणपतीची मूर्ती आहे. शेण माती यापासून तयार केलेली ही मूर्ती आहे. ह्या मूर्तीला आता झालं सात आठ महिने झाले मी तयार करून पाहिलेली की मूर्ती जास्त काळ टिकते. एवढंच नाही तर आपण हे ट्रान्सपोर्टही करू शकतो. जर मुंबईच्या ठिकाणी कोण,
म्हणजे थोडंसं स्पष्ट सांगशील का, म्हणजे कशापासून बनली आहे, म्हणजे काय काय मटेरियल वापरलं आहे?
हां, ही मूर्ती जी आहे ना ती गाईचं शेण, गाईचं शेण हे सुकवून त्याची पावडर केली जाते आणि त्यात चिकण माती आहे, म्हणजे जी गोळवणला मिळते, बऱ्याच ठिकाणी मिळते, वेगवेगळ्या ठिकाणी मिळते माती, चिकण माती, ती माती मिक्सिंग करून ही मूर्ती बनवली आहे.
हे पूर्ण इको फ्रेंडली, म्हणजे काही त्याच्यापासून हे नाही,
इको फ्रेंडली. हां, आणि यात तुम्हाला काही पास म्हणजे मूर्तीपासून तसा धोका पण नाही आहे. तुम्ही सहजरित्या नेऊ शकता, हलकी आहे वजनाला आणि ब लांब पण नेऊ शकता, ट्रॅव्हलिंग पण करू शकता.
वजनाला हलकी असते. हां, आणि आकार पण मोठा करू शकतो या मूर्तीचा.
हो, ह्या ही मूर्ती तीन फुटापर्यंत, तीन ते चार फुटापर्यंत मी बनविली आहे गोमय मूर्ती आणि ती व्यवस्थितरित्या होते तयार, कुठलीही अडचण.
तर आता ज्या वेगळ्या गोष्टी म्हणजे जाणून घेतल्या, तर सगळ्यांनाच माहिती आहे पर्यावरणाच्या दृष्टीने पी ओ पी किती घातक आहे. तर आपण बऱ्याचशा गोष्टी आता इको फ्रेंडली गोष्टींकडे आपण वळतोय, म्हणजे इको टुरिझम ते इको फ्रेंडली वस्तूंपर्यंत आपण वळतोय, कारण प्लॅस्टिक तसंच पी ओ पी हे सगळ्या गोष्टी आहेत या पर पर्यावरणाला हानिकारक आहेत, हे आपण मान्य केलं आहे, पण ते मान्य करून आपण ते कृतीत आणत नाही आहे. तर आज आपण एक वेगळी गोष्ट जाणून घेतली म्हणजे गोमय, गोमय मूर्ती जी गाईच्या शेणापासून ते माती मिक्स करून बनवली जाते आणि ही खूप सुंदर मूर्ती आता आपण इथे बघितली विनोदकडे, आणि विनोदने त्याच्याबद्दल व्यवस्थित आपल्याला समजावून सांगितलं. ही एक नवीन गोष्ट आपल्याला आज ऐकायला मिळाली की गोमय मूर्तीची पण आपण मूर्ती ही बनवली जाते आणि ती पूजनाला ठेवू शकतो. म्हणजे आपण जसं गाईला देव मानतो तिच्याच ह्याच्यातून आलेला आणि मातीतून मिक्स केलेली ती मूर्ती आहे. तर विनोद, अजून दुसरी गोष्ट अशी की मूर्ती पूजनापर्यंत सगळं झालं की हे किती महिने तुला हा म्हणजे हा प्रवास सुरू करावा लागतो शाळेचा, आणि त्याच्या व्यतिरिक्त तू काय करतोस, म्हणजे थोडंसं ते सांग.
हां. गणपती मूर्ती बनवायला आम्ही दोन ते तीन महिने अगोदर सुरुवात करतो आणि शक्यतो आम्ही अंगारिका संकष्टी म्हणजे जी जून महिन्यात अंगारिका संकष्टी येते त्या संकष्टीला आम्ही सुरुवात करतो, मूर्त करतो गणपती बनवायचा. पण काही काही लोक तीन महिने अगोदर सुरुवात करतात, कारण आमच्याकडे म ह्या शाळा कार्यशाळेत फक्त पन्नास गणपती आहे, त्यामुळे आम्ही जास्त लवकर सुरुवात करत नाही, ते संकष्टीपासून. पण ज्यांच्याकडे शंभर दोनशे अशा मूर्त्या असतात ते लवकरात लवकर सुरुवात करतात, कारण तेवढ्या कंप्लीट पण व्हायला पाहिजे म्हणून ते लवकर सुरुवात करावी लागते. आणि हा गणेश मूर्तीशिवाय मी दुसरं म्हणजे मालवण दशावतारामध्ये मी काम करतो. पहिले नाईक मोचेमाडकर, महामोचेमाडकर, त्यानंतर आता अ अष्टविनायक आणि आता ह्या वर्षी मी बोर्डेकर दशावतार जी दोडामार्गची कंपनी आहे त्या कंपनीमध्ये मी आता कार्यरत आहे. पुढे ह्या वर्षीपासून आता जे दिवाळीला सुरुवात होईल नवरात्रीला, त्या वर्षीपासून मी तिथे काम करणार आहे. आणि दशावताराची पण मला खूप आवड आहे. लहानपणापासून मी म्हणजे शाळेत असल्यापासून मी डान्स वगैरे करायचो, लावणी नृत्य करायचो. त्यानंतर मला दशावतारात मी गेलो आणि दशावतारात गेल्यानंतर पहिल्यांदाच मी मोठ्या कंपनीत म्हणजे नाईक कंपनीमध्ये मी गेलो. म्हणजे मला त्या कंपनीची ऑफर आली, नंतर मी तिथे गेलो. पण तेव्हा माझ्या कोणच तिथे कंपनीमध्ये ओळखीचे नव्हते आणि त्या कंपनीत सगळे मोठे कलाकार असल्यानंतर दिग्गज कलाकार होते, त्यांच्यासमोर आपण जाणार कसे ही एक भीती होती मनात. पण त्या कंपनीमध्ये अशी व्यक्ती मला मिळाली, ते म्हणजे कणकवलीचे दिलीप सामंत. ते माझे दशावतारातील गुरु मानेन मी त्यांना, म्हणजे आहेतच गुरुवर्य माझ्यासाठी. कारण दशावताराचा अभ्यास कसा करावा, कसं रोल सादर करताना कुठली पुस्तकं वाचायला हवी, त्यासाठी कुठला अभ्यास करायला हवा, काय बोलायला हवं, स्टेज कवर कसं करावं, हे सर्व काही त्यांनी मला सांगितलं, समजावलं. आणि त्यानंतर मी त्या कलेत पुढे पुढे माझी प्रगती करत गेलो. आणि अजूनही मी मा मला काही जर अडकलं खटकलं काही तर मी त्यांना विचारतो, त्यांना ते मला सांगतात की असं नाही असं बोलायचं असतं, मग हे पुस्तक वाच, हे पुस्तक वाचल्यानंतर तुला ही माहिती मिळेल. मग प्रत्येक पुराणाची माहिती त्यांनी मला सांगितली आणि वेगवेगळ्या पुस्तकांचा अभ्यास कसा करावा हाही त्यांनी सांगितला. त्याच्यामुळे ते मा माझ्यासाठी तर गुरुच आहेत की मला योग्य तो हो माझं नाव लौकिक करून.
दशावतारामध्ये ती स्त्री स्त्री पार्ट म्हणजे भूमिका स्त्री पार्ट करतोस ना तू दशावतारामध्ये?
हो. हो.
तर आणि पुरस्कार वगैरे तुला भरपूर मिळाले जसं ऐकलंय.
हो. अं, पुल पुरस्कार मला बरो दोन पुरस्कार तर मिळालेच मला मुंबईमध्ये, स्टेट लेवलचा आणि दुसरा नॅशनल लेवलचा. हे दोन पुरस्कार मला मिळाले आणि ते सुद्धा माझं सिलेक्शन तेव्हा करोनाच्या टायमिंगमध्ये म्हणजे सिलेक्शन होतं त्यांचं, पण सिलेक्शनला मी जाऊ शकत नव्हतो. पण माझे जे व्हिडिओ होते त्यांना पाठविले, त्याच्यानंतर माझं त्यांनी सिलेक्शन केलं आणि नंतर मला नॉमिनेट करून मला बोलविलं. आणि त्याचबरोबर माझे गुरुवरही होते, त्यांनासुद्धा मा पुरस्कार मिळाला. आणि पण त्यांना स्टेट लेवलचाच मिळाला, पण मला तर दोन्ही मिळाले. पण त्यांनी मला शाबासकी दिली की जे तू म्हणजे तुला जे पुरस्कार मिळाले नॅशनल आणि स्टेट लेवलचा दोन्ही मिळाले, त्याच्यामुळे माझं पण नाव तू लौकिक केलं तुझ्या माझ्याबरोबर तुझ्याबरोबर. तर मलाही खूप आनंद वाटलेला तेव्हा मी जेव्हा मुंबईमध्ये गेलो ते पुरस्कार घेताना. आणि त्याचबरोबर दशावतार कलेत तर म्हणजे घरातून मला परमिशन नव्हती, पण माझे बाबांनी म्हणायचे नको, हे करू नको, ते करू नको. नंतर घरात पण खूप भांडणं व्हायचे, पण तरीसुद्धा मी जिद्द सोडली नाही. तर ईश्वराने जी कला आपल्याला दिली, भले मी स्त्री पात्र करतो, पण जी कला माझ्या अंगात आहे ती लोकांसम लोकांसमोर जाऊन पोचवावी, लोकांपर्यंत पोचवावी, त्यांच्या मनात रुजवावी, असं मला सारखं वाटत होतं. म्हणून मी ती कला सोडली नाही. चोरून चोरून जरी मी जात होतो लहान असताना की त्या कलेसाठी. आणि आज मला वाटतं की मी कुठेतरी एक कलाकार आहे, पण अजूनही मला म्हणजे पूर्ण कलाकार नाही, तर मला अजूनही शिकायचं आहे, भरपूर काही शिकायचं आहे आणि या कलेत मला आणखीनही नाम नाव कमवायचं आहे असं मला वाटतं.
खूप काही सिंधुदुर्गाला खूप काही दिलंय दशावताराने आणि म्हणजे एकदम दिल्लीपर्यंत सुद्धा नेऊन, जसं आता तू बोललास की नॅशनल आणि स्टेट लेवलचे दोन पुरस्कार जे खूप मेहनतीने मिळतात आणि ते तुला मिळालेत, त्याच्यावरून तुझ्यात किती मोठी कला आहे हे कळतच आहे.
हो. हो. हो, मिळतात.
आणि कलाकार म्हटल्यावर तो सगळ्या क्षेत्रात त्याची कला दाखवतो. तसं तू गणरायाला घडवतोयस तसं तू जी कला आहे ही खूप म्हणजे मोलाची आहे हे सगळ्यांना कळत आहे.
हो.
म्हणजे तुझ्यापर्यंत जे पुरस्कार पोचले आहेत त्याच्यात तुझं जे बोलतात ना की एक कलाकाराला जे एक बोलतात ना एक एक स्वतःचा एक बाबा हा माझ्या कलेला कुठेतरी मान मिळाला ते होतं आहे.
हो.
आणि श्रीला घडवतोयस तू म्हणजे त्यात अजून काही सांगू शकत नाही.
हो.
तर आज आपण जाणून घेतलं की दशावतार की दशावतारामध्ये काम करून किंवा त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे काही जे महिने असतात, आता श्रींना यायला काहीच दिवस उरले आहेत, तर त्यात दशावताराच्या पूर्ण वर्षाच्या कामानंतर किंवा त्या नाटकांनंतर आता ब मोठ्या मोठ्या कंपनीची नावं घेतली, तर दोडामार्गमधली आता सध्या तो तिथे कार्यरत आहे, पण उरलेल्या वेळामध्ये म्हणजे जसं ह्या दोन तीन महिन्यामध्ये पावसाळी दशावतार थोडंसं बंद असतं, म्हणजे आता आता पण काही नाटकं चालू आहेत असं नाही, पहिलं दोन तीन महिने चालायची पण आता वर्षभर काम हे चालूच असतं.
चालतं.
तर ह्या उरलेल्या काळामध्ये आपल्याला विनोदने सांगितलं की तो काय करतो आणि त्याचं त्याची कला तो कशी लोकांपर्यंत पोचवतोय हे आपण आज ऐकलं आणि त्याच्याकडनं आपण ऐकून घेतलं की पी ओ पीपासून ते दशावतार कलाकार, त्याच्यानंतर तो त्याच्यातली कला कशी लोकांपर्यंत पोचवतो हे आपण ऐकून घेतलं. तर मित्रांनो, एक कलाकार असतो तो प्रत्येक क्षेत्रात त्याला सादर करत असतो आणि तिथे तो कलेची पूजा करत असतो. तर प्रत्येक वेळी आपण एखाद्या कलाकाराचा रिस्पेक्ट केला पाहिजे आणि त्याला समजून घेतलं पाहिजे की तो काय करतोय आणि तो कुठपर्यंत लोकांपर्यंत पोचतोय हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि विनोद परब ही व्यक्ती तुम्हाला कशी वाटली किंवा त्याची कला तुम्हाला कशी वाटली ही नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.